नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. दुधाला आणि कांद्याला योग्य भाव मिळावा या मागणीसाठी खासदार nilesh lanke यांनी सुरू केलेलं आंदोलन अखेर दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत स्थगित करण्यात आलं. यावेळी जयंत पाटील यांच्या मध्यस्थीला यश आलं. मागील 3 दिवसांपासून खासदार nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने दूध आणि कांद्याला योग्य भाव मिळावा या मागणीसाठी आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनात राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनी मध्यस्थी केली. अखेर राज्याचे दुग्ध विकास मंत्री आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आंदोलनस्थळी येऊन सरकारची भूमिका मांडली. यावेळी कांद्याचा प्रश्न केंद्र सरकारशी निगडीत असल्यामुळे यावर सरकार केंद्राकडे पाठपुरावा आणि दूध वाढीच्या संदर्भात शासनानं दुधाला 30 रुपये भाव आणि 5 रुपये अनुदान असं जाहीर केलं आहे. मात्र यांची मागणी होती की अनुदान देण्यापेक्षा दुधाच्या बाबतीत 35 रुपये भाव करावा अशी मागणी केली. यावर राज्य सरकार गांभीर्याने विचार करून MSP या कायद्यात दुग्ध विकास आणण्यासाठी प्रयत्न करीन असंही विखे यावेळी म्हणाले.
नेमकी काय निर्णय झाला आणि तुम्ही समाधानी आहात का त्यामध्ये?
आजच्या कुठली पण गोष्ट टेक्निकल गोष्टीचा काही गोष्टीचा अभ्यास करणं अपेक्षित असतं. आमची जी मागणी होती कांद्याची निर्यात बंदीची आणि दुधाच्या दरवाढीच्या, त्या बाबतीत दुग्ध विकास मंत्र्याशी चर्चा झाली. आता सध्याच्या परिस्थितीत कांद्याची निर्यात बंदी जरी उठली पण ते परमनंटली कायदा झाला पाहिजे, ही आमची मागणी होती. तर त्या संदर्भात त्यांनी सांगितलं की राज्य सरकारच्या माध्यमात राज्य सरकार केंद्राकडे पुटअप करते आणि केंद्राकडे पुटअप करून आपण ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करू असं त्यांनी आश्वासित केलं. हा कांद्याच्या बाबतीतला मुद्दा. दुसरा, दूध दरवाढीच्या बाबत मी त्यांना सांगितलं की तुम्ही जे अनुदान देता ते अनुदान देऊ नका, तुम्ही दुधाला बाजारभाव वाढवून द्या, हे त्यांना मी सांगितलं. आमची आणि दुसरा काही मुद्दा सांगितला त्यांना, उत्पादन खर्च आपण रेट त्या ठिकाणी केले पाहिजे. कारण आज दुधाची परिस्थिती काय, दुधाला उत्पादन खर्च 40-41 रुपये लिटर दुधाला खर्च आहे, उत्पादन खर्च. तर त्या बाबतीत त्यांनी सांगितलं की का आपण नवीन कायदा अंमलात आणतोय, पण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मला एक ठराविक कालावधी पाहिजे. आता त्यांनी सांगितलं की 30 रुपये आपण दुधाला रेटवर 5 रुपये अनुदान देतो. मी त्यांना सांगितलं की तुम्ही 4 महिन्यापूर्वी अनुदान पण दिलं, पण अनुदानाची काय दुरावस्था झाली आपण पाहिलं, लोकांना अनुदानच मिळालं नाही, पिळवणूक झाली. तर त्यांनी सांगितलं की आपण सगळे ज्या अडचणी होत्या ते सगळं शिथिल केलं, ज्या अटी होत्या त्या सगळ्या शिथिल केल्या असं त्यांनी सांगितले. आता त्यांना आम्ही मुदत दिली, एक 15 दिवसात आम्हाला त्यांनी सांगितलं की मी यामध्ये निश्चित बदल घडून देण्याचं एक आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. नाहीच झालं तर आम्ही आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. आमचं नाही समाधान झालं, त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे नाही पाळला, आम्ही परत आमचं आंदोलन हे करणार.
Nilesh lanke साहेबांनी त्याला आज तूर्त मान्यता दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की यातनं चांगला तोडगा महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकांसाठी आणि कांदा उत्पादकांसाठी सरकार काढण्याचा प्रयत्न करेल. ते करण्यासाठी त्यांना काही वेळ पाहिजे होता, तो वेळ देण्याची भूमिका nilesh lanke साहेबांनी आज मान्य केलेली आहे आणि त्यामुळं त्यांनी हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. भविष्यकाळात हे प्रश्न जर सुटले नाही, सरकारने, राज्य आणि केंद्र सरकारने जर याला योग्य प्रतिसाद दिला नाही तर पुन्हा ते आंदोलन करण्याची त्यांची भूमिका आहे. आजपर्यंत अशी कल्पना कधी नव्हती, पण nilesh lanke साहेबांनी आग्रहाने ही भूमिका मांडली की दूध उत्पादकांचा खर्च विचारात घेऊन त्याचा दर आजच्या मितीला 40-41 रुपये होतो. दूध उत्पादकांच्या दुधाचा खर्च आज 40-41 रुपये होत असेल तर महाराष्ट्रातली भेसळ बंद करण्याचं काम करा. भेसळ मुक्त दूध उपलब्ध झालं तर भेसळीचं जे प्रमाण आहे त्याच्यामुळं दुधाची उपलब्धता दुधाचा जास्त वाढते. त्यामुळं भेसळ बंद जर झाली, कठोर कारवाया केल्या, जो कायदा आहे त्याची